जी सोहजराव या ठिकाणी उपस्थित झाले तर त्यांचंही स्वागत करतो पत्रकार संघाच्या वतीनं. आमचे मार्गदर्शक विदा पिंगळे सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेत, त्यांचंही मनपूर्वक आदरपूर्वक स्वागत करतो एन.डी.ए. रोड पत्रकार संघाच्या वतीनं. पोलीस ऑफिसर आदरणीय श्री संभाजी कदम साहेब या ठिकाणी उपस्थित झाले पत्रकार संघाच्या वतीने. पुणे शहरातील कार्यक्षम कार्यतत्पर पोलीस ऑफिसर, पोलीस आयुक्त आदरणीय श्री संभाजी कदम सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ लेखक, कवी आणि मराठी साहित्य परिषदेचे कार्यवाहक विदा पिंगळे सर यांच्या शुभ हस्ते आणि इतर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एन.डी.ए. रोड पत्रकार संघाच्या फलकाचं फीत कापून आपण या ठिकाणी उद्घाटन करत प्रमुख पाहुण्यांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो की विदा पिंगळे सर, त्याचप्रमाणे आदरणीय संभाजी कदम सर, त्याचप्रमाणे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक प्रदीप उर्फ बाबा धुमाळ आपण कृपया समोरील स्थानापन्न व्हायचे. श्रीकृष्ण बराटे आपणासही विनंती करतो आपण समोरील स्थानापन्न व्हा. त्याचप्रमाणे या पत्रकार संघाचे अध्यक्ष राजीव पाटील, मनसेचे कैलासजी दांगट आपणासही विनंती करतो आपणही समोर यायचं आहे. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपण कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज ज्यांच्या विचारांनी प्रेरणेने हे हिंदवी स्वराज्य घडलं, त्या राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेब जिजाऊ ज्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आजही या देशाची व्यवस्था संभाजी कदम साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विदा पिंगळे सर आणि मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, त्याच्यामध्ये माणिक शेठ असतील, कैलास भाऊ आहेत, बाबासाहेब आहेत, सचिन अण्णा आहेत, आमचे श्रीकृष्ण दादा आहेत आणि सर्वच मान्यवर. आज मनापासून या ठिकाणी आनंद यासाठी होत आहे की या आनंद झालेला आहे. याच्या मागे स्थापन करण्याचं कारण असं की ज्यावेळी इंग्रज सरकारांचा कालखंड होता त्या कालखंडामध्ये खरं तर या ठिकाणी मराठी वृत्तपत्र ज्यांनी सुरुवात केली असे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी त्यावेळेस कठीण कालखंडामध्ये 1832 साली ते स्थापन केलं. त्या काळात त्यांनी चालवलं आणि पुढची 8 वर्ष ते वृत्तपत्र चालू राहिलं. आजची पत्रकारिता, आजचा विषय, आजचे समाजातील विषय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आज हे सुरुवात करत असताना सर्वच पत्रकार मित्रांनी या ठिकाणी बरोबर थांबले आणि ती आपण स्थापन करायची संघटना असा निर्णय झाला. याच्यामध्ये पत्रकारांचे काही प्रश्न असतील. आज पत्रकारांवरती होणारी दडपणं, होणारे हल्ले, होणाऱ्या धमक्या या सगळ्या गोष्टी आज घडत आहे, रोज आपण ते पाहतोय. पण कुणीतरी त्यासाठी त्यांच्या मागे थांबणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं हे सगळं एकत्रीकरण, चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी पत्रकार त्या ठिकाणी समाजापुढे आणतो, पण पत्रकारासाठी त्यावेळेस कोण थांबतं हे देखील जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी या संघटनेचा संपूर्ण सदस्यांनी मला पाठिंबा दिला आणि तुम्ही अध्यक्ष व्हा असं तिथं सुचवलं, त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा आनंद जास्त आहे.
स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. तसेच आज या ठिकाणी एन.डी.ए. पत्रकार संघ त्याचे अध्यक्ष राजीवजी पाटील त्यांची सर्व कार्यकारिणी या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी वारजे आणि परिसरातील सर्व प्रतिष्ठित सर्व नागरिक, सर्व जबाबदार लोकप्रतिनिधी आणि नागरिक, आज या ठिकाणी विशेषतः राजीव आणि त्याच्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण की जी पत्रकारिता आहे आपल्याकडे विशेषतः पुण्यामध्ये जास्त भेटाचे मेन पत्रकार आपल्याकडे संपर्क करतात, परंतु हा वारजे, उत्तमनगर, हा सिंहगड इकडच्या भागातले खूप कमी बातम्या आपल्याकडे येतात किंवा आपल्या पुण्यामध्ये एक पिंपरी चिंचवडची एक वेगळी परवडी निघते, बारामतीची एक वेगळी परवडी निघते. तसं आपल्या ह्या भागातल्या ज्या नागरिक समस्या असतील किंवा नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही समस्या असतील तर ह्या भागातल्या पत्रकारांनी सुद्धा आम्हाला जर अप्रोच झाले वेगवेगळ्या कारणासाठी तर आम्ही त्याचं खूप स्वागत करू. आपल्या भागात खूप सारे प्रश्न आहेत. सुद्धा हा वारजे ब्रिज आहे, याच्या खाली ट्रॅफिकचाही खूप इश्यू असतो. प्लस आपण उत्तमनगरला जातो, त्या भागात जर एखादा काही इश्यू झाला, ॲक्सिडेंट झाला तर पूर्ण ट्रॅफिक जाम होते उत्तमनगरला जाणारे आणि दुसरा पर्याय रोड पण तुम्हाला नाही आहे. अशा खूप साऱ्या समस्या या ठिकाणी आहेत, परंतु या समस्येला वाचा फोडण्यासाठी हा जो तुमचा संघ स्थापन झाला आहे त्याला पोलीस दलाच्या वतीने आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि खूप चांगल्या पॉझिटिव्ह बातम्या किंवा सकारात्मक अशा जर काम केलं तर आपल्याला याच्यातून तुमच्या सहकार्याने निश्चित त्याच्यातून मार्ग काढता येईल. जास्त मी तुमचा सर्वांचा वेळ घेत नाही, परंतु 2-3 गोष्टी आहेत. आपल्या ह्या भागामध्ये समोरच वारजे पोलीस स्टेशन आहे आणि पुढेच अजून थोडं एक 2-3 किलोमीटरवरती उत्तमनगर आहे. ह्या दोन्ही इमारती जर तुम्ही बघितल्या तर मला तुम्हाला सांगायला विनंती की आपण ज्या भागात राहतो त्या भागातल्या ज्या शासकीय इमारती आहेत, समजा वारजे पोलीस स्टेशन आहे किंवा उत्तमनगर पोलीस स्टेशन आहे, त्या इमारती अतिशय खूप त्या ठिकाणी आम्ही आमच्या अधिकारी कर्मचारी काम करतात. खूप अशी वाईट अवस्था त्या दोन्ही इमारतीची आहे. आम्ही काय परमनंट या ठिकाणी आहोत, तुम्ही या ठिकाणी परमनंट आहात. आपल्या भागातल्या समस्या ज्या कार्यालयात आपण घेऊन जातो त्या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी किंवा त्यांच्या समस्या ऐकण्यासाठी तुम्हाला पण ते प्रसन्न वाटलं पाहिजे. आमच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी राहून चांगलं काम करता आलं पाहिजे. परंतु ह्या दोन इमारती जर झाल्या तुमच्या मार्फत तुम्ही जर पुढाकार घेतला तर आपल्याला निश्चितच वारजे पोलीस स्टेशन आणि उत्तमनगर पोलीस स्टेशन ह्या दोन्ही इमारती काही ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये आहेत किंवा काही मार्केट कमिटीच्या इमारतीमध्ये आहेत. जर स्थानिक लोकप्रतिनिधी जर याच्यामध्ये जास्त जर पुढाकार घेतला तर ह्या दोन्ही इमारती आपल्याला चांगल्या करता येतील आणि आपल्या नागरिकांच्या समस्या आणि आम्ही आमचे कर्मचारी किंवा आम्ही सुद्धा या ठिकाणी परमनंट आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी राहणार आहात तर आपल्या सुविधेसाठी आपल्या नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी ह्या जर दोन इमारती किंवा ह्या कार्यालय जर चांगली झाली तर निश्चितच आपल्याला भविष्यामध्ये ह्या भागामध्ये फायदा होईल. कारण हा पूर्ण भाग जो आहे हा खूप विकसित होत आहे. मी 10-15 वर्षापूर्वी बारामतीला होतो, त्यावेळेस हा सर्व सिंहगड रोड, नांदेड सिटी हा बऱ्यापैकी इकडचा भाग सगळा ग्रामीणमध्ये होता आणि त्या काळात काहीच या ठिकाणी नव्हतं. परंतु आज दिवसेंदिवस तुम्ही बघतात की ट्रॅफिकची समस्या वाढत चाललेली आहे किंवा बाहेरचे लोक येऊन या ठिकाणी जेव्हा UP बिहारची गुन्हेगारीचं प्रमाण पण वाढत चाललं आहे. काही झोपडपट्ट्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारचे बाहेरचे येऊन कृती करतात किंवा चुकीच्या गोष्टी करतात, त्याला सुद्धा आळा घालण्याचं काम या ठिकाणी होतं. आणि आता नवीन हा भाग आपल्याकडे पुणे शहरामध्ये येतोय. आता नवीनच आपल्याकडे Nanded city police station, Kurketwadi, Nandoshi, Sanatnagar, Nandedgaon हे सर्व आपल्या सिटीमध्ये आता समाविष्ट झाले आणि इथून सुद्धा पुढचा भाग जो आहे त्या कुर्जीच्या पुढचा सुद्धा भाग आपल्याकडे सिटीमध्ये आहे. परंतु हा भविष्यामध्ये खूप डेव्हलप होणारा भाग आहे आणि जसं तुम्ही डेव्हलप होता त्या दृष्टीने त्याच्या समस्या पण वेगळ्या वेगळ्या असतात, नागरिक समस्या असतात किंवा गुन्हेगारीच्या समस्या पण असतात. त्या पूर्ण इफेक्टिव्हली जर काम आपल्याला करायचं असेल तर तुमच्यासारखे पत्रकार संघ सुद्धा खूप जागरूक आहे. त्या ठिकाणी सुद्धा अजून आपल्याला या ठिकाणी अजून चांगलं काम करता येईल पोलीसच्या दृष्टीने. तर माझी सर्वांना, तुमच्या सर्वांना विनंती आहे की खूप चांगल्या काही बातम्या असतील तर नक्की तुम्ही आमच्या कान धरा, त्या निश्चित सुधारण्याचं काम आम्ही नक्की करू. परंतु ही सकारात्मक दृष्टीने काही समस्या कंबाईन सरकारने सोडवल्या तर याच्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळू शकतो. आणि मी तुम्हाला जी विनंती केली की येत्या स्थानिक प्रतिनिधींना की या दोन इमारती ज्या आमच्या ज्या आहेत, वारजे पोलीस स्टेशन आणि तुम्ही इथं तुम्ही जरा जाऊन बघा पोलीस स्टेशनला कशी परिस्थिती आहे, तर बसायला पण त्या ठिकाणी जागा नाही. तर निश्चित भविष्यामध्ये याचा तुम्ही विचार कराल आणि ह्या दोन्ही इमारती आपल्याला चांगल्या तर या ठिकाणी करून मिळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जो पत्रकार संघ आहे त्याला मी एन.डी.ए. पत्रकार संघ त्याला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मला बोलवलं आणि माझा सत्कार केला आज रविवार असून सुद्धा, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. Thank you.